मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी अतिशय tasty दुधी भोपळ्याची भाजी घेऊन आली आहे. लहान मुलं जर भोपळा खात नसतील किंवा घरामध्ये एखाद्या व्यक्तीला भोपळा नसेल आवडत तर अशा पद्धतीने जर तुम्ही करून खाऊ घालशाल ना तर नक्कीच त्यांना खूप आवडेल. अप्रतिम लागतो आणि बनवायला देखील खूप सोपा आहे. त्याच्यामुळं सकाळच्या टिफिनमध्ये रोज रोज काय द्यावं हा प्रश्न जर तुमच्यापुढे पण उभा राहत असेल तर नक्की तुम्ही ही भाजी ट्राय करा. तर संध्याकाळी तुमची स्तुती तर नक्कीच होईल. तर इथे मी एक दुधी घेतली आहे, तिला स्वच्छ धुवून घेतलं, त्याचं साल काढलं. साल काढल्यानंतर असे मोठे मोठे पीसेस केले. तुम्हाला आतला नरम भाग जर आवडत नसेल तर तुम्ही तो काढून टाका. तर आता इथे आपण याच्यावरती मीठ घालूया. तर अर्धा चमचा भरून मी मीठ घातलं आहे. अर्धा चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर मी याच्यावरती घातलेली आहे. आणि आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्स करायचं आहे. थोडीशी हळद देखील घालूया आणि सर्व आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने जर भाजी बनवली ना तर खूपच छान लागते आणि वेगळी पद्धत आहे, बनवायला देखील सोपी आहे. त्याच्यामुळं जास्त काही याच्यामध्ये कठीण नाही आहे. फटाफट तुम्ही बनवून याला सकाळी बनवू शकता टिफिनमध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये वरण भातासोबत तोंडी लावायला ही भाजी नक्की बनवू शकता. तर बघा, इथे सर्व मसाले मी लावलेले आहेत. आता याला साईडला ठेवूया. एक कढई घेतली आहे. कढईमध्ये मी दोन पळ्या छोट्या तेल घातलं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपण ज्या दुधीला मसाला लावून ठेवला होता ना तो आता या क्षणाला आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आणि याला आपल्याला साधारण पाच ते साडेपाच मिनटं मीडियम फ्लेमवरती छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करून घेतल्यानंतर काय होतं ना, अतिशय मस्त चव येते आणि एकाच प्रकारची दुधी आपण नेहमी बनवतो, पण अशा पद्धतीने बनवून पहा, अगदी धाब्यासारखी आणि हॉटेलमध्ये आपण जशी भाजी खातो ना तशीच चव याला येते. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया. गॅस करूया अतिशय मंद आणि साडेपाच ते पाच मिनटं आपण याला छान शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण इथे मसाला तयार करूया. तर घेतला आहे एक भांडं मिक्सरचं, त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची घातली आहे, पाच ते सहा लसणाच्या कळ्या घातल्या, एक इंच आल्याचं घातलं. आता इथे मी धन्याची पावडर घालत आहे. तुमच्याकडे जर पूर्ण साबूत धने असतील तर ते देखील घातले तरी चालेल. तर दोन चमचे भरून मी इथे धन्याची पावडर घातली. आता याला आपण मिक्सरमध्ये छान असं वाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता जाडसरच वाटायचं, जास्त बारीक नाही करायचं आणि याच्यामध्ये पाणी पण बिलकुल घालायचं नाही. तर अशी पावडर बनवून घेतली आहे. तर चला आपण आता दुधी चेक करूया. तर झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता दुधीला छान असं वरतून कोटिंग आलं आहे भाजल्यासारखं. जसं आपण एखादी गोष्ट फ्राय करतो तर तिला कसं कोटिंग येतं तसं या दुधीला छान असं कोटिंग आलेलं आहे आणि दुधी पण सत्तर टक्के आपली छान फ्राय झालेली आहे. असं केल्याने काय होतं ना की तुम्ही एका बाजूला दुधी जेव्हा शिजत ठेवतात आणि दुसऱ्या बाजूला ग्रेव्ही करताना तर भाजी बनायला बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही. तर इथे एका प्लेटमध्ये सर्व दुधी मी काढून घेतली आहे आणि काढून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता की छान असं दुधीला कोटिंग आलेलं आहे. अशा पद्धतीने जर बनवाल ना तर भाजी बनवताना तुमचा जो वेळ आहे ना तो खूप वाचणार आहे.
तर बघा, एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये आता मी थोडंसं तेल घालते. तर साधारण मी एक ते दोन छोट्या पळ्या तेल घालते. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये हिंगाचा आणि मोहरीचा मस्त आपण तडका देऊन घेऊया आणि त्यानंतर आपण जो मिक्सरला मसाला बारीक केला होता ना तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि फक्त दहा ते पंधरा सेकंड्स फक्त आपल्याला तेलामध्ये तो फ्राय करायचा, जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर जाळू शकतो. तर इथे बघा कांदा घेतला आहे, तर दोन मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे आणि कांदा घातल्यानंतर आपल्याला याला छान असं तेलामध्ये फ्राय करायचं आहे. गॅसचा जो फ्लेम आहे तो मीडियम ठेवायचा, म्हणजे मीडियम फ्लेमवरती कांदा छान असा फ्राय होईल आणि मसाल्यासोबत कांदासुद्धा व्यवस्थितपणे शिजून तयार होईल. तर साधारण आपण दोन मिनटं मीडियम फ्लेमवरती कांदा छान असा भाजून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता दोन मिनिटांनंतर कांदा छान नरम झाला आहे आणि तेलसुद्धा सुटलं आहे कांद्याला. तर बघा इथे अशा पद्धतीने कांदा बनवून झाला की आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर याच्यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. तर मी इथे एक मोठ्या साईजचा टोमॅटो मिक्सरला असं पेस्ट बनवून घेतली आहे आणि पेस्ट आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर आपण ही पेस्ट पण एक ते दीड मिनटं साधारण आपण फ्राय करून घेणार आहोत. तर याच्यामध्ये काय करायचं, या क्षणाला पावडर मसाले घालायचे, म्हणजे काय होईल ना, टोमॅटोसोबत आहे ना आपले मसालेसुद्धा छान असे शिजून तयार होतील. तर बघा इथे मी व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. तर चला आता मसाले बघूया काय काय घालायचे याच्यामध्ये. तर इथे सुरुवातीला एक काश्मीरी लाल मिर्च पावडरचा एक चमचा मी घातला आहे. तिखट लाल मिरची पावडर घालायची, जी आपण रोजच्या जेवणामध्ये वापरतो ती घालायची. हळद घालायची अर्धा चमचा आणि इथे आपण धन्याची पावडर घालणार आहोत. तर दोन चमचे भरून मस्त याच्यामध्ये धन्याची पावडर घालायची. बस इतकेच मसाले आपण आता घालणार आहोत आणि सर्व मिश्रण आपण छान असं मिक्स करून घेऊया. तर मसाले आपण याच्यामध्ये घालताना गॅस मंदच ठेवायचा, म्हणजे काय होईल ना, जळणार नाही. तर बघा इथे आपण सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता इथे आपण दीड मिनटं छान याला शिजून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो आपण प्युरी केली होती त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालून हे पाणी मी याच्यामध्ये घालून घेतलं आहे. तर आता भाजी शिजायला बिलकुल पण जास्त वेळ लागणार नाही. पाणी घातल्यानंतर जशी उकळी आली की आपण बाकीचं प्रोसेस इथे करणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात मी आणखीन अर्धा ग्लास पाणी याच्यामध्ये घातलं आहे, कारण की मला जी भाजी आहे ना ती दाटसर बनवायची आहे, घट्ट बनवायची आहे. जर तुम्हाला आणखीन पातळ बनवायची असेल ना तर तुम्ही आणखीन याच्यात पाणी घालू शकता. तर झाकण ठेवून फक्त एक मिनटं वाफून घेतलं आणि तुम्ही बघू शकता छान अशी मस्त ग्रेव्ही बनून तयार झाली आहे. कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडर घातल्यामुळं छान असा कलर आला आहे भाजीला. तर बघा ग्रेव्ही आपली परफेक्ट शिजली आहे. तर चला आपण याच्यामध्ये दुधी घालूया. तर फ्राय केलेली दुधी या क्षणाला आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. दुधी आपण सत्तर टक्के शिजून घेतली होती, त्याच्यामुळे तीस टक्के आपल्याला फक्त दोन ते अडीच मिनटं झाकण ठेवून छान असं याला शिजून द्यायचं, म्हणजे काय होईल ना, परफेक्ट ते शंभर टक्के छान असं शिजून तयार होईल. तर बघा व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं आहे. आता आपण काय करूया, याच्यावरती झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून आहे ना याला अडीच मिनटं मंद गॅसवरती शिजून घेऊया.
तर अडीच मिनिटांनंतर झाकण काढून पाहिलं तर बघा तुम्ही किती मस्त भाजी बनून तयार झालेली आहे. तेलसुद्धा भाजीला छान सुटलं आहे. धाब्यासारखी हॉटेलमध्ये आपण जशा भाज्या खातो तशीच टेस्ट या भाजीला येते, त्यामुळं तुम्ही नक्की करून बघा. आता आपण याच्यावरती गरम मसाला घालूया. गरम मसाला भाजी शिजल्यानंतर शेवटला घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर मस्त भाजीमध्ये राहतो. तर इथे एक चमचा भरून मी किचन किंग मसाला घेतला आहे, तो याच्यामध्ये घालून घेतला आणि व्यवस्थितपणे भाजी मिक्स करून घेतली. भाजी अप्रतिम बनून तयार होते मैत्रिणींनो, तर तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा. घरी जर दुधी भोपळे खात नसतील ना तर अशी जर बनवली तर नक्कीच दुधी भोपळा खातील आणि खाताना कळणारसुद्धा नाही की दुधी भोपळा खातोय, इतकी अप्रतिम बनून तयार होते. तर कोथिंबीर घालून मस्त आपण भाजी तयार केलेली आहे आणि रात्रीच्या जेवणामध्ये वरण भातासोबत किंवा सकाळी टिफिनला पण बनवायची असेल तर फारच झटपट ही बनून तयार होते आणि जास्त काही आपण याच्यामध्ये ॲडिशनल घातलं नाही आहे. घरच्याच मसाल्यांनी मस्त आपण आज ही भाजी बनवली आहे. तर आशा करते मैत्रिणींनो की रेसिपी आवडली असणार तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपली काळजी घ्या. Bye bye.